नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर शहरातील शिवराम पाटील नगर येथे मोकाट कुत्र्याच्या हल्ल्यात एक तीन वर्षीय बालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. नवापूर शहरातील राष्ट्रीय महामार्गालगत स्टेशन रोडवरील शिवराम पाटील नगरमधील रहिवासी सुनील खत्री यांचा मुलगा रुद्र सुनील खत्री, वय वर्ष तीन, घराच्या अंगणात खेळत असताना मोकाट कुत्र्याने हल्ला केला. घरातील मंडळी बाहेर येतात तोपर्यंत मोकाट कुत्र्याने मुलाला मानेला चावा घेत फरफटत काही अंतरापर्यंत घेऊन गेला होता. बालकाच्या मानेला, चेहऱ्यावर चावा घेतला असून बालकाला गंभीर अवस्थेत शासकीय उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे दाखल करण्यात आले असून प्राथमिक उपचार सुरू करण्यात आले. आजच्या घटनेने पुन्हा मोकाट कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. काही दिवसांपूर्वी लाखानी पार्कमधील उच्चभ्रू वस्तीमध्ये अनेक बालकांना आणि शाळकरी विद्यार्थ्यांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेत जखमी केले होते. शहरातील अनेक नागरिकांनी मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करण्याची मागणी निवेदनामार्फत केली होती. काही दिवसापूर्वी मुख्याधिकारी यांची बदली झाल्याने नगरपालिका प्रशासक मुख्याधिकारी नसल्याने कोणीच वाली नसल्याचे बोलले जात आहे. अनेक समस्येच्या माध्यमातून नागरिक तक्रारी करण्यात जातात, त्यावेळी अधिकारी कर्मचारी सीईओ नसल्याचे कारण दाखवून जबाबदारीतून सटकण्याचा प्रयत्न करत आहेत. मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करणे नगर परिषदेची जबाबदारी आहे, परंतु नगर परिषदेत आता वाली नसल्याचे नागरिकांचे आरोग्य आणि बालकांचे जीव धोक्यात आहे. प्रशासनाकडून तात्काळ नवीन सीईओची नियुक्ती करून नागरिकांचे जीव वाचवावे अशी आर्तहाक नागरिकांकडून दिली जात आहे.